बिलं तसंच अन्य कामांसाठी पैसेच नसल्यानं ठाणे महापालिकेला राज्य सरकारकडे हात पसरावे लागत आहेत. गेल्या तीन वर्षात ठाणे महापालिकेची तिजोरी रसातळाला गेली असल्यानं कर्ज देता का कर्ज असं म्हणण्याची वेळ प्रशासनावर आली आहे. काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारकडून पायाभूत सुविधांसाठी दोनशे कोटींचं बिनव्याजी कर्ज देण्यात आलं होतं. ठाणे महापालिकेत मागील अडीच ते तीन वर्षांपासून राज्य शासनाकडून आलेल्या निधीच्या माध्यमातून विकास कामं सुरू आहेत. त्यात सहाशे पाच कोटींची रस्त्याची कामं, एकशे एक्केचाळीस कोटींमधून शहर सौंदर्यीकरणाची कामं, गटार, पायवाटा, शौचालय शिवाय विविध विकास कामं केली जात आहेत. घोडबंदर भागातही अनेक विकास कामं राज्य शासनाच्या निधीतून प्रस्तावित करण्यात आली आहेत. दरम्यान सध्या पालिकेची आर्थिक स्थिती खालावल्यानं पालिका प्रशासनाला खर्चाचा ताळमेळ बसवता येत नाहीये. भांडवली कामांची देयकं अदा करण्यासाठी निधीच उपलब्ध करून द्यावा किंवा कर्ज उपलब्ध करून द्यावं अशी मागणी राज्य शासनाकडे केली होती. त्यानंतर पालिकेला बिनव्याजी कर्ज मंजूर झालं. त्यातून पालिकेनं ठेकेदारांची थकीत बिलं दिली असून रकमेचा भार सुमारे पाचशे कोटींवर आलाय. परंतु हे दायित्व शून्यावर आणण्याचा पालिकेचा प्रयत्न असून डिसेंबरपर्यंत दायित्व मुक्त करण्याचा पालिकेचा मानस आहे.